नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर ओमप्रकाश हिरे. मित्रांनो, आधुनिक शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड ह्या वाक्याला अनुसरून गेले 25 वर्षापासून शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक उत्कृष्ट दर्जाचे उत्पादन देणारी कंपनी म्हणून नावलौकिक करणारी Agri Search India private limited घेऊन आली आहे स्पेशालिटी फर्टिलायझरची एक Magic सिरीज. मित्रांनो, स्पेशालिटी फर्टिलायझर्स म्हणजे काय हे थोडंसं आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. स्पेशालिटी फर्टिलायझर म्हणजे असे खतं असतात जे पिकाच्या गरजेनुसार, पिक किंवा पिकाला लागणाऱ्या स्टेजेसनुसार किंवा पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार आपण त्याचा वापर जमिनीमध्ये आणि फवारणीमध्ये करू शकतो. आता याचे जर आपण कॅरेक्टर जर समजून घेतले तर हे जे स्पेशालिटी फर्टिलायझर असतात, हे स्पेशालिटी फर्टिलायझर जेव्हा तुम्ही फवारणीमधनं आणि जमिनीमधनं वापरतात तर ते लॉंग टर्म काम करतात. याची जमिनीमधील कार्य करण्याची क्षमता आणि फवारणीमधली इफिकसी ही खूप स्ट्रॉंग असते, चांगली असते. त्याच्यानंतर हे जे स्पेशालिटी फर्टिलायझर असतात हे कस्टमाइज असतात. कस्टमाइज असल्यामुळे पिकाच्या टाईपनुसार किंवा पिकाच्या वाढीनुसार, जमिनीच्या प्रकारानुसार आपण त्याचा वापर करू शकतो. त्याच्यामुळे जमिनीमध्ये जे अतिरिक्त खतांचा वापर जो होतोय किंवा जमिनीमध्ये जे खताच्या वापरामुळे जे पोल्युशन होतंय, ह्या पोल्युशनवरती आपण ह्या स्पेशालिटी फर्टिलायझरचा वापर करून खूप चांगल्या पद्धतीने कंट्रोल आणू शकतो किंवा आपण त्याला प्रॉपर स्टेजेसनुसार वापरू शकतो, जेणेकरून जमिनीची सुपीकता टिकून आपण खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन घेऊ शकतो. त्याच्यानंतर हे जे स्पेशालिटी फर्टिलायझर आहेत हे मायक्रोन्यूट्रिएंट किंवा सेकंडरी न्यूट्रिएंट बेस सुद्धा असतात. म्हणजे आपण नत्र, स्फुरद, पालाश बरोबर दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा त्याच्यामध्ये कस्टमाइज केलेले असतात. त्याच्यामुळे पिकाला वाढीच्या अवस्थेमध्ये जे अन्नद्रव्य लागतात ते अन्नद्रव्य आपण ह्या स्पेशालिटी फर्टिलायझरमधनं खूप चांगल्या पद्धतीने पुरू शकतो. 100% वॉटर सोल्युबल असतात, पाण्यामध्ये विद्राव्य असल्यामुळे तुम्ही फवारणीमधनं आणि जमिनीमधनं सुद्धा याचा वापर करू शकतो. म्हणून ह्या स्पेशालिटी फर्टिलायझरला घेऊन ॲग्रिसर्च कंपनी Magic सिरीज नावाने मार्केटमध्ये आलेली आहे. मार्केटमध्ये येत असताना त्यांनी 3 ते 4 ग्रेड मार्केटमध्ये आणलेले आहे, जसे की ब्लू मॅजिक आहे, फ्रूट मॅजिक आहे, फॉस मॅजिक आहे, फेरो मॅजिक आहे. अजून 2 ते 3 प्रॉडक्ट आपले पाईपलाईनमध्ये आहेत. तर ह्या Magic सिरीजचा स्पेशालिटी फर्टिलायझरचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त वापर करून आणि आपल्या जमिनीची सुपीकता टिकवून, मानवाचं आरोग्य टिकवून खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न घ्यावं ही सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.